आपण चर्चा करीत आहोत पोटाच्या अनेक आजारांबद्दल. आपल्यासोबत आहेत सोलापुरातील नामवंत तज्ज्ञ डॉक्टर अरुण मनगोळी. डॉक्टर, आज मला तुमच्याशी appendix या विषयावर माहिती जाणून घ्यायची आहे. काय नेमकं appendix म्हणजे काय, नेमका तो कुठल्या भागात होतो, काय सांगू शकाल तुम्ही?
Appendix नावाचा एक अवयव प्रत्येकाच्या पोटामध्ये असलेला एक अवयव आहे. लोकांना वाटतं की appendix हा एक आजार आहे. मुळात appendix हा आजार नसून appendix हा एक शरीराचा एक अवयव आहे. जसे पोटामध्ये अनेक अवयव आहेत, जठर आहे, लिव्हर आहे, किडनी आहे, मोठी आतडी आहे, लहान आतडी आहे, तसं appendix नावाचा पण एक अवयव असतो. म्हणजे तुम्हाला एक चित्र काढून दाखवायचं म्हणजे आपण जर आपलं पोट असं समजलो,
बरोबर. हं. बर.
हे जर आपलं पोट असेल,
हं.
हे बरगडी
हं.
असे, हे जर आपलं पोट असेल तर आपल्या पोटामध्ये इथे मोठी आतडी येते अशी
बर. हं.
आणि इथे छोटी आतडी इथे असते.
बर.
ही छोटी छोटी आतडी
हं.
त्याला स्मॉल इंटेस्टाईन म्हणतो आपण, आणि ही मोठी आतडी ज्याला आपण लार्ज इंटेस्टाईन म्हणतो,
हं. बरोबर.
बरोबर.
हं.
तर पोटामध्ये ह्या छोट्या आतडी आणि मोठ्या आतडीचं हे जे जंक्शन आहे, जिथे हे दोन्ही एकमेकांना जुळतात, तर या ठिकाणी appendix नावाचा एक अवयव, असं एक मिरचीसारखा एक अवयव असा बाहेर आलेला असतो.
हं. बर. हं.
ह्या अवयवाला आपण appendix म्हणतो. म्हणजे छोट्या आतडीचा आणि मोठ्या आतडीच्या बरोबर जंक्शनला एक छोटासा असा मिरची एवढा असा एक लांबुळका अवयव असतो ज्याचं नाव appendix आहे.
हं.
तर पेशंटला appendix झालंय असं कधी होत नाही. appendix हे नेहमीच असतं, त्याच्यामध्ये इन्फेक्शन होत असतं किंवा त्याच्यामध्ये सूज येत असते आणि सूज आल्यानंतर त्या अपेंडिक्सला अपेंडिसायटिस झालंय असं म्हणायचं.
हं. हं. बर. बर.
appendix झालंय असं नाही, अपेंडिक्समध्ये अपेंडिसायटिस झालेलं असतं.
म्हणजे हा आजार आहे अपेंडिसायटिस.
म्हणजे त्याच्यामध्ये आजार जो आहे तो अपेंडिसायटिस, म्हणजे ह्या अपेंडिक्समध्ये सूज आलेली असते.
बरोबर.
तर हे सूज यायचं कारण नेमकं कित्येक वेळा आपल्याला सापडत नाही, पण सूज येण्याचं एक महत्त्वाचं कारण असं म्हटलं जातं की आपल्या अन्नामध्ये जे इन्फेक्शन असतं की जे जीवाणू वगैरे आपण खाण्यामध्ये जे जीवाणू आपण घेत असतो, तर ते जीवाणू पोटामध्ये प्रवेश करून जठरामधून, इथे असं जठर वगैरे असतं,
हं. हं.
तर जठरामधून ते छोट्या आतडीमध्ये आता ऑफकोर्स छोटी आतडी अशी
हं, हं,
सरळ नसते, अशी वळणदार असते, अशी
हं, हं,
अशी छोटी आतडी असते. हा स्केच आहे.
हं,
तर जठरामधून जेव्हा अन्न आत प्रवेश करतं
हं,
तर ते इथं असं येऊन मग पचनक्रिया होत असते याच्यातून, आणि मग नंतर मोठ्या आतडीतून मग शेवटी गुदद्वारातून बाहेर येत असतं.
हं, हं. बरोबर.
काय होतं की ह्या अन्नासोबत जीवाणू आणि किटाणूंचा पण प्रवेश झालेला असतो.
हं,
बरेचसे जीवाणू आणि किटाणू या पचन क्रियेमध्ये मरून जातात, पण एखाद दुसरे काही जीवाणू असे राहून जातात की जे ह्याच्यातून या अपेंडिक्समध्ये जाऊन बसतात.
हं.
खरं तर असं सरळ निघून जायला पाहिजे, पण निघून न जाता कधीकधी हे चुकून इकडे येतात आणि इकडून इकडे येऊन बसले तर आतमध्ये गेले की ते मग ते बाहेर निघणं त्यांचा मार्ग फार अवघड होऊन बसतो आणि ते बाहेर निघूच शकत नाही.
बरोबर. हं, हं, हं,
आणि मग आतमध्येच जेव्हा जीवाणूंचा प्रवेश होतो, आतमध्ये जीवाणू जाऊन बसतात, मग तेव्हा त्याच्यामध्ये ते जीवाणू इन्फेक्शन क्रिएट करतं, म्हणजे तयार करतं, वाढ व्हायला लागते.
हं. त्यांची वाढ होते. वाढ व्हायला.
एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे असं वाढायला लागतं आणि इथे संसर्ग होतो, इन्फेक्शन होतं आणि नंतर appendix आतमध्ये जीवाणू पसरल्यामुळे सूज यायला लागते आणि मग त्याला आपण अपेंडिसायटिस असं नाव दिलेलं आहे त्याला.
हं, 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 हं.
आता हे जे आहे, आता हा आजार तसं पाहता खूप कॉमन आहे, खूप लोकांना हा आजार असतो.
मला इथे तुम्हाला थोडं इंटरप्ट करावं असं वाटतं की हा कोणत्या वयात होतो आणि कुणाला होतो?
हां, appendix कुठल्याही वयात होऊ शकतं, लहान मुलांपासून ते वयोवृद्ध लोकांपर्यंत कोणालाही appendix होऊ शकतं. असं काही नियम नाही की हे फक्त वयस्कर लोकांना किंवा मध्यम वयाचे किंवा फक्त पुरुषांना किंवा फक्त स्त्रियांना, असं काही नाही.
हं,
हे सगळ्यांनाच कोणालाही होऊ शकतं. ज्या ज्या लोकांना पोटामध्ये अपेंडिक्सचा अवयव आहे त्या सगळ्यांना, म्हणजे सर्व समाजाला सगळ्यांनाच हा आजार होऊ शकतो.
हं,
फक्त काय की ह्याच्यामध्ये कसं आहे की जेव्हा जीवाणू ह्याच्यात प्रवेश करतात तर हे जे appendix आहे, आपण एक सेपरेट जर डायग्राम काढला असा, हे असं जर appendix आहे,
हं, हं,
ठीक आहे, आपण ह्याचंच मॅग्निफाईड पिक्चर जर आपण इथे घेतला तर हे जे appendix आहे ह्याचं जे माउथ आहे, इथलं जे ते त्याचं जे तोंड आहे, हे तोंड जर मोठं असेल बऱ्यापैकी असं वाईड किंवा असं पसरट असेल तर कित्येक वेळा काय होतं, जीवाणूंचा प्रवेश होतो पण ते बाहेर पण निघून जातं, आतमध्ये अडकून बसत नाहीत.
हं, हं. तोंड आहे. हं, हं, हं. बर. हं, हं,
पण काही काही ह्यांना काय होतं की appendix असा असतो पण त्याचं माउथ लहान असतं,
हं. नॅरो झालेलं असतं.
बारीक असतं ते. ते का बारीक असतं हे पहिल्यापासूनच तसं असतं हे.
हं, हं, हं.
तर हे जे आहे हे खूप लहान असतं, त्यामुळे जर जीवाणूंचा प्रवेश आत झाला तर मग ते बाहेर जाऊ शकत नाही आणि अशा वेळेस ते सगळे जीवाणू आतच बसून राहतात आणि आतमध्ये बसलं की आतमध्ये त्यांचा मल्टिप्लिकेशन होतं, एकाचे दोन, दोनाचे चार व्हायला लागतात, वाढ व्हायला लागते आणि इन्फेक्शन होतं.
बर. हं,
आणि इन्फेक्शन जेव्हा होतं तेव्हा हे ह्याच्यातनं बाहेर येऊ शकत नाही, त्यामुळे इथंच सुजायला लागतं आणि मग अपेंडिसायटिसचा आजार होतो.
हं.
हा सहसा होण्याचा मार्ग आहे.
हं.
हे खाल्लेल्या अन्नातूनच आलेले हे सगळे जीवाणू असतात.
बरोबर.
कधी कधी इतर ठिकाणी कुठे आजार असेल शरीरामध्ये, इतर ठिकाणी कुठेही काही इन्फेक्शन झालं असेल, पायाला असेल, हाताला असेल, कुठेही, तर ते इन्फेक्शन, ते जीवाणू रक्तामध्ये मिसळलेले असतात आणि रक्तामार्गातून सुद्धा इथपर्यंत कधी कधी संसर्ग पसरतो.
हं, हं. उदाहरणार्थ? हं, हं. मिसळून संसर्ग.
तर हा ह्याच्यातला प्रकार आहे आणि ज्याच्यामुळे पेशंट्स आपल्याला appendix होण्याचं प्रमाण भरपूर जास्त आहे. खूप लोकांना हा आजार होत असतो.
काय नेमकं पेशंट काय तक्रार घेऊन तुमच्याकडे येतो आणि तुम्हाला?
आता ह्याच्यामध्ये तुमचा प्रश्न महत्त्वाचा आहे की पेशंटला काय तक्रारी असतात.
हं.
तर सहसा अपेंडिसायटिस जे आहे ते तीन प्रकारचे असतात.
हं.
काही रुग्णांना या अपेंडिक्समध्ये जेव्हा सूज येते, ज्याला अपेंडिसायटिस आपण म्हणतो, तर त्याची लक्षणं अशी असतात की त्याला पोटात तर दुखायला लागतंच आणि ते लक्षणं एकदा येतं, मग एक 2-4 दिवसासाठी राहतं, डॉक्टरांकडनं ट्रीटमेंट घेतात आणि तो बरा होतो.
हं. हं.
बरा झाला तर तो पुढं त्यांना आयुष्यात कधीच पुन्हा अपेंडिसायटिसचा त्रास होत नाही.
होत नाही. हं.
दुसरा एक गट असा आहे की त्यांना जंतूंचा प्रवेश झालेला असतं, इन्फेक्शन होतं, अपेंडिसायटिस होतं, पण तो तीव्र प्रमाणात येत नाही, सौम्य प्रमाणात येतं, थोडंसं दुखत राहतं कायम.
हं, हं. हं, हं.
असं कधीही वाटत नाही की तो पेशंट सिरियस झाला आहे किंवा त्याचं फार जास्त प्रमाणात वाढलेलं आहे, पण ते बरंही कधी होत नाही.
बरोबर.
कायम इथे कुठे ना कुठेतरी पोट दुखत असतं आणि मग नंतर तो तसाच त्रास सहन करत बरेच दिवस राहतो. तिसरा एक प्रमाण आहे ज्याच्यामध्ये जंतूचा प्रवेश भयंकर जोरात झालेला असतं, खूप जास्त प्रमाणामध्ये जंतू आत प्रवेश केलेले असतात आणि अगदी तीव्र प्रमाणामध्ये अपेंडिक्समध्ये सूज आलेली असते, अपेंडिसायटिस होतं आणि मग नंतर असे पेशंट्स एकदम सिरियस होऊन मग कधी कधी तो appendix फुटतो सुद्धा. तर ह्यांची लक्षणं सर्वसामान्य पद्धतीने ह्या तिन्हीमध्ये सुद्धा साधारण सेमच लक्षणं असतात. पेशंट्सना सुरुवातीला अचानक ऑल ऑफ अ सडन अचानक पोटाच्या वरच्या बाजूला बरगडीच्या खाली सुरुवातीला दुखायला लागतं.
हं. हं.
अचानक दुखायला लागल्यानंतर मग त्याला एक 2-4 उलट्या पण होतात, पण काही काळानंतर एक अर्धा एक तास, 2 तास, 3 तासांनी ते दुखणं कमी व्हायला लागतं आणि पोटातलं जे दुखणं आहे वरच्या बाजूला ते हळूहळू शिफ्ट होऊन, म्हणजे सुरुवातीला त्याचं दुखणं इथे असतं, पोटाच्या वरच्या बरगडीच्या खाली सुरुवातीला इथे तो भाग दुखत असतो आणि त्यानंतर तो हळूहळू हळूहळू उजव्या आणि खालच्या बाजूला ते दुखणं शिफ्ट होतं, म्हणजे इकडून ते इकडं कमी होतं आणि मग इथं सुरू होतं पोटाच्या उजव्या आणि खालच्या बाजूला.
हं. हं. बरं. सुरुवातीलाच. हं. हं. बरोबर. हं, हं.
तर पेशंटला सुरुवातीला वर दुखायला लागतं आणि 1, 2, 3 उलट्या होतात.
हं.
उलट्यासुद्धा जास्त वेळ टिकत नाहीत, 1, 2, 3 उलट्यानंतर तेही थांबतं.
थांबतं.
पण पेन जे आहे, ते जे वेदना जे आहेत ते उजव्या आणि खालच्या बाजूला ते शिफ्ट झालेले असतात, तिकडून जागा बदलून तिकडे गेलेले असतात. हे मेन लक्षण असतं नॉर्मली अपेंडिसायटिसच्या रुग्णांमध्ये.
हं.
ह्याच्यासोबत जीवाणूंचा प्रवेश झाला की ताप यायला पाहिजे, त्यामुळं रुग्णाला ताप आलेलं असतं.
हं.
रुग्णाला ताप आल्यानंतर तो कित्येक वेळा तळमळत असतो वेदनेने.
हं.
ही अशी ही कॉमन सर्वसामान्य लक्षणं अशी असतात.
लक्षणं लक्षणं दिसतात.
आणि जर मी सांगितल्याप्रमाणे खूप तीव्र वेदनेत जर असेल, खूप जास्त प्रमाणामध्ये जंतूचा प्रवेश झाला असेल तर तो तळमळतच येतो.
हं.
पण सौम्य प्रमाणामध्ये इन्फेक्शन असेल तर तो तळमळत येत नाही, पण दुखत राहतं त्याला. असा हा प्रकार हे असे हे असतात.
असा एखादा पेशंट तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही नेमकी मग तपासणी काय करता किंवा निदान कसं करता?
अपेंडिसायटिसचा आजार जेव्हा घेऊन एखादा रुग्ण येतो तर सुरुवातीला तर आपल्या तपासणीवरूनच आपल्या लक्षात येतं की त्याला अपेंडिक्सचा अवयवामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे किंवा जीवाणूंचा प्रवेश झाला आहे.
हं. हं, हं.
तो रुग्ण सहसा उजव्या आणि खालच्या बाजूला दुखतं असं म्हणतो. आणि दुखत असताना जेव्हा आपण तपासतो तर कित्येक वेळा काय होतं की तपासणीमध्ये सुद्धा रोगनिदान होतं.
हं.
कित्येक वेळा काय होतं की जेव्हा आम्ही पेशंटचं तिकडचा भाग दाबतो आणि दाबून असं एकदम सोडतो, असं पोट दाबून एकदम जर सोडलं तर त्याला जेव्हा सोडताना तीव्र वेदना येतात.
हं. बरं. हं, हं. अच्छा.
हे एक टिपिकल लक्षण आहे अपेंडिसायटिसचं.
लक्षण आहे.
नुसतं दाबलं तर दुखतंच, पण सोडलं तर एकदम असा झटका बसल्यासारखं होतं.
हं. एकदम. बरं.
तर ते एक लक्षण आहे. ह्याच्यावरनं आपल्याला अंदाज येतं की अपेंडिसायटिस असण्याची शक्यता आहे म्हणून.
हं, हं.
त्यानंतर काय होतं, आपण जे चाचण्या कराव्या लागतात, काही काही चाचण्या म्हणजे सर्वात महत्त्वाची चाचण्या रक्ताचे टेस्ट असतात.
हं.
जीवाणूंचा प्रवेश झाला असेल तर पांढऱ्या पेशी वाढलेल्या असतात. नॉर्मली पांढऱ्या पेशी 10,000पेक्षा कमी पाहिजे, 5,000, 6,000, 7,000, तर 10,000च्या पुढे गेलेले असतात, 12,000, 15,000, 20,000, तीव्रतेवर अवलंबून असतं ते.
हं, हं.
मग सोनोग्राफी एक टेस्ट आहे. सोनोग्राफी ही टेस्ट इतकी अशी एक मजेशीर टेस्ट आहे अपेंडिसायटिसच्या बाबतीत की कधी कधी अपेंडिसायटिस असतं पण ते सोनोग्राफीमध्ये दिसत नाही.
हं, हं, हं. दिसत नाही.
अपेंडिक्समध्ये सूज आलेली असते पण ते सोनोग्राफीत दिसत नाही. पण कधी कधी अपेंडिक्समध्ये सूज आलेलं असताना सोनोग्राफीत दिसतं.
हं.
त्यामुळे आता 100% खात्रीदायक ती टेस्ट आहे असंही नाही आहे.
हं, हं.
कारण जर हे आणि कारण ह्याचं कारण असं आहे की हे जे appendix आहे हे नॉर्मली असं खाली लोंबकळत असतं असं नाही आहे.
हं, हं.
ते ह्याचे वेगवेगळे पोझिशन असतात. काही appendix असे खाली इथे असतात, काही appendix असे मागे वळून इथं मोठ्या आतडीच्या बॅक साईडला असतात, हे मोठ्या आतडीच्या मागे जाऊन लपून बसलेले असतात.
हं. बरं. हं, हं. बरोबर.
काही appendix इकडे असतात या दिशेने.
हं.
तर वेगवेगळ्या दिशेमध्ये हे appendix आपल्याला आढळतात आणि जे मोठ्या आतडीच्या बॅक साईडला लपून बसलेले जे appendix असतात, तर त्याच्यामध्ये जर इन्फेक्शन झालं, जर जीवाणूंचा प्रवेश झाला, तर सोनोग्राफीमध्ये ते कित्येक वेळा दिसत नाही, कारण या मोठ्या आतडीमध्ये गॅस असतं आणि त्या गॅसच्या शॅडोमुळं, गॅसच्या सावलीमुळं मागचं सुजलेलं appendix दिसत नाही.
हं, हं. हं, हं. बर. दिसत नाही.
आणि जर सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये असं रिपोर्ट आलं की appendix नाही आहे किंवा अपेंडिक्सबद्दल काही मेन्शन झालं नसेल, तर आपण 100% खात्रीदायक सांगू शकत नाही की त्याला appendix नाही आहे.
हं. हं, हं.
appendix असूनसुद्धा कित्येक वेळा दिसत नाही. असं तसं बघायला गेलं तर एक 100% टेस्ट हे केलं तर हे पॉझिटिव्ह आहे, म्हणजे याचा अर्थ हे appendix आहे, असं 100% खात्रीदायक टेस्ट अशी कुठलीही नाही आहे.
नाही आहे.
पण जर चांगलं असं खाली असलेलं appendix जर असेल आणि चांगलं सुजलं असेल तर मग मात्र सोनोग्राफीमध्ये ते व्यवस्थित दिसतं आणि आपल्याला रोगनिदान करायला सोपं जातं.
हं.
पण 100% अशी टेस्ट अशी कुठलीही नाही आहे की ज्याच्यामुळे आपण खात्रीदायक सांगू शकतो की हे appendix आहे, सूज आहे याच्यात किंवा अपेंडिसायटिस नाही आहे.
हं. हं. थोडक्यात सोनोग्राफी हे जरी वरदान असलं तरी तुम्ही म्हणता तसं.
या पर्टिक्युलर आजारामध्ये प्लस मायनस असू शकतं ते.
हं. पण मग डॉक्टर, ह्याच्यावर उपाययोजना काय? म्हणजे औषधोपचार किंवा हा कायमस्वरूपी बरा होण्याचा आजार आहे की पुन्हा उद्भवू शकतो किंवा शस्त्रक्रिया हा एकमेव त्याला पर्याय?
आता मुख्य काय, बरोबर आहे तुमचं. आता ह्या अपेंडिक्सच्या इन्फेक्शनमध्ये काय होतं की मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला दोन प्रकारचे appendix बघायला मिळतात.
हं.
एक appendix आहे की ज्याचं तोंड खूप मोठं आहे, त्याच्यामध्ये जीवाणूंचा इझिली प्रवेश होतो आणि इझिली ते निघून जातात.
मोठा आहे. हं.
असे जे appendix असतात ज्याच्यामध्ये त्याचं तोंड मोठं आहे, तर अशा पेशंट्समध्ये इन्फेक्शन जीवाणूंचा प्रवेश झाला की त्याला तात्पुरता त्रास होतो.
हं, हं. हं.
पण कित्येक वेळा असं होतं की तो पेशंट एखाद्या सर्जनपर्यंत पोचत नाही, जवळच्या एखाद्या साध्या डॉक्टरला तो दाखवून घेतो आणि साधा डॉक्टर काय करतो की काय आहे त्याला रोगनिदान जरी लागला नाही तरी एक पद्धत आपल्याकडं की अँटीबायोटिक देऊन टाका.
हं. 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 हं.
आणि अँटीबायोटिक देऊन टाकला आणि नेमकं हा आजार जर असेल, ज्या त्याला appendix आहे, मोठं तोंड असलेलं appendix आहे, तर त्या अँटीबायोटिकचा परिणाम होतो आणि त्याला बरंही वाटायला लागतं आणि तो पेशंट बराही होऊन जातो.
हं. तोंडाचा. हं. आराम मिळतो.
पण या प्रकारचं जर appendix असेल तर पेशंट नेहमीच्या सवयीप्रमाणे आधी एका साध्या डॉक्टरकडे जातो, शेजारच्या डॉक्टरकडे जातो, तिथे बघतो, अँटीबायोटिक्स दिले जातात, 2-3 दिवस वेळ काढतो आणि कमी होईना म्हटल्यानंतर मग तो रुग्ण उठून एका स्पेशलिस्टकडे जातो.
हं, हं, हं.
मग सर्व प्रकारचे टेस्ट केले जातात आणि लक्षात येते की अपेंडिसायटिस आहे, हे तीव्र प्रकारचं आहे. हे तीव्र का झालं आहे? कारण जंतू तर आत गेले, त्यांना बाहेर यायला मार्ग नाही.
हं. बाहेरला मार्ग.
मग त्यामुळं ते appendix इथंच सुजायला लागलं, इथं सुजून सुजून मग एक रिस्क अशी असते की हे एक दिवशी फुटतं तर तसं जर झालं तर मग त्यावेळेस मग ते फुटल्यानंतर मग तो रुग्ण सिरियसच होऊन जातो.
हं. फुटतं.
तर अशा प्रकारे जेव्हा केसेस येतात तेव्हा आपल्याला ऑपरेशनशिवाय पर्यायच राहत नाही.
पर्याय नसतो.
असे केसेस जे आहेत वरचे, जिथं मोठं माउथ आहे, तर तिथं कित्येक वेळा त्याला अपेंडिसायटिस होऊनसुद्धा तो ऑपरेशनशिवाय तो निसटतो.
हं, हं. बरा होऊन जातो.
असे हे प्रकार आहेत. पण नॉर्मली जर अशा प्रकारचं जर असेल, ह्याला ऑब्स्ट्रक्टिव्ह अपेंडिसायटिस म्हणतात, अशा प्रकारचं जर इन्फेक्शन असेल तर मग ह्याला ऑपरेशनशिवाय पर्याय राहत नाही.
हं, हं.
ही जी शस्त्रक्रिया आहे ही शस्त्रक्रिया दुर्बिणीद्वारे आम्ही नॉर्मली करतो. आता एक काळ होता की जेव्हा पोट असं फाडून ते appendix आम्ही काढत होतो, पण आजकाल दुर्बिणीद्वारे हे appendix आम्ही काढू शकतो.
हं. हं.
पेशंटला खूप कमी त्रास होतो त्याच्याने, 2 दिवसामध्ये तो घरी जाऊ शकतो. पोट फाडून मोठं, त्याच्यात एक 7-8 टाक्यांचं व्रण राहत नाही, एक किंवा 2 टाके 1-2 ठिकाणी असे असतात आणि खर्चही अंदाजे सुमारे सेमच राहतं आणि पेशंट लवकर कामाला जाऊ शकतो दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करून घेतल्यामुळे.
हं. हं. हं.
तर हा फायदा पण आहे त्या दुर्बिणी लॅप्रोस्कोपिक अपेंडिसेक्टमीमध्ये. पण हे या पद्धतीने हे इन्फेक्शन असं असतं. ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जी आता सांगायचं आहे अपेंडिसायटिसच्या बाबतीत, की समजा हे ऑब्स्ट्रक्टिव्ह appendix आहे, म्हणजे ज्या अपेंडिक्सचं जेव्हा तोंड लहान असतं आणि जीवाणूंचा प्रवेश खूप होतो.
हं. तोंड लहान आहे. हं.
कित्येक वेळा काय होतं की पेशंट योग्य डॉक्टरकडे पोचत नाही, जवळच्या कुठल्या एखाद्या जवळच्या डॉक्टरकडे तो दाखवून घेतो जो जनरल प्रॅक्टिशनर असतो, आणि त्या जनरल प्रॅक्टिशनरला एवढं सगळं ज्ञान असणं अपेक्षितसुद्धा नाही.
हं, हं. हं.
तर तो काय करतो की अँटीबायोटिक्स नेहमीच्या पद्धतीने अँटीबायोटिक्स दिले जातात आणि इन्फेक्शन थोडंफार प्रमाणामध्ये कमी होतं, परंतु इन्फेक्शन पूर्ण जात नाही.
कमी होतं. पूर्ण जात नाही.
कित्येक वेळा काय होतं की जीवाणू जे प्रवेश केलेले असतात ते सुद्धा फार डेंजरस असतात.
हं, हं.
असे नाही की ते साधे बॅक्टेरिया असतात, त्यांचंसुद्धा जे त्यांच्यामध्ये जे विष आहे ते सुद्धा कधी कधी तीव्र असतं आणि तसले प्रवेश केले आतमध्ये तर इन्फेक्शन नॅचरली खूपच जास्त प्रमाणामध्ये पसरणार असतं.
हं.
तर हे appendix जे आहे ह्याच्यामध्ये जीवाणूचा प्रवेश झाला आहे, इथं ब्लॉक झालेला आहे, बाहेर येऊ शकत नाही आणि तो सर्जनपर्यंत अजूनही पोहोचलेला नाही.
हं.
ह्याच्यामध्ये कधी कधी 3 दिवस 4 दिवस निघून जातात.
निघून जात.
आणि अशा वेळेस काय होतं की आपल्या पोटामध्ये कुठलाही आजार झाला तर बाकीचे अवयव सगळे त्या आजारी अवयवाच्या मदतीला धावतात.
बर.
जसं आपण आपल्या समाजामध्ये सुद्धा जेव्हा एखाद्या घरामध्ये काही प्रॉब्लेम आला तर आजूबाजूचे 4-5 लोक सगळे जसे शेजारचे सगळे जातात मदतीला, तसं इथं अपेंडिक्समध्ये जेव्हा इन्फेक्शन होतं तेव्हा आजूबाजूची सगळी आतडी जाऊन त्याला मदत करतात आणि ते इन्फेक्शन, आता मदत इन the sense कसं आहे की हे शेवटी जीवाणू आहेत, ह्याच्यामध्ये जीवाणू भरलेलं असतं.
हं. बरोबर. हं. मदत करतात. हं. हं.
तर हे जीवाणू जर ह्याचं ट्रीटमेंट नाही झालं तर हे सगळीकडे पसरू शकतं इन्फेक्शन.
बर.
हे इन्फेक्शन पोटामध्ये सगळीकडे पसरू शकतं, बरोबर.
हं.
तर हे सगळे आतडी हे सगळे गोळा होऊन काय करतात की त्या अपेंडिक्सला असं हाऊस अरेस्ट किंवा असं घर पकड केल्यासारखं त्याच्या भोवती जाऊन असे गोळा होतात, जेणेकरून काय होतं की ह्याच्यातला जो इन्फेक्शन आहे तो याच भागात सीमित राहतो.
हं. हं, हं. हं. बर.
इथे हे सगळे आतडी येऊन त्याला असं असं अरेस्ट करून टाकतात, त्याला म्हणजे सगळीकडनं घेराव करून अपेंडिक्सला मध्ये धरून असं ब्लॉक करून टाकतात, बंदिस्त करून टाकतात.
हं. कॉर्डन केल्यासारखं. हं. हं.
एकदा ते बंदिस्त झाले की मग ह्याच्यामध्ये कितीही इन्फेक्शन होऊ दे, हे बाहेर येत नाही आणि सगळीकडे पसरत नाही.
हं. बर. हं.
ही एक नैसर्गिक पद्धत आहे ज्याच्याने झालेलं इन्फेक्शन तिथंच राहावं आणि सगळीकडे पसरू नये म्हणून, जसं गावाच्या एका भागात जर दंगल झाली तर ते इतर ठिकाणी पसरू नये म्हणून जसे पोलीस प्रयत्न करून त्याच भागाशी संबंधित ते तिथंच थांबवतात, तसा हा प्रकार काहीतरी होत असतो.
नैसर्गिक. बरोबर.
आणि असं जर झालं, ही होण्याची शक्यता कधी आहे? अशा प्रकारच्या अपेंडिक्समध्ये जीवाणू जास्त असतात आणि तोंड लहान असतं आणि पेशंट योग्य सर्जनपर्यंत 72 तासापेक्षा आत पोचायला पाहिजे, तो पोचत नाही.
बर. तोंड लहान असतं. हं. पोचत नाही.
72 तास हे साधारण गोल्डन पिरियड असतं, सुवर्णकाळ.
हं, हं.
त्या 72 तासामध्ये जर तो पेशंट सर्जनपर्यंत पोचला नाही तर तोपर्यंत हे सगळे येतात आणि तिथं त्या अपेंडिक्सला पकडून घट्ट तिथे गाठ तयार होते.
हं. हं.
एकदा तिथे गाठ तयार झाली आणि समजा चौथ्या पाचव्या दिवशी एका सर्जनकडे गेला आणि सोनोग्राफी केलं किंवा तपासताना लक्षात आलं की इथं गाठ तयार झालेली आहे, तर अशा वेळेस आतमध्ये तीव्र प्रमाणामध्ये सूज असून देखील ऑपरेशन करून ते appendix काढता येत नाही, कारण त्याला पूर्णपणे असं आतडी त्याला घेरलेलं असतं, पकडून बसलेलं असतं आणि जर आतनं appendix आपण काढायचा प्रयत्न केला तर ते सगळे आतडी फाटून निघते आणि आतडी जर फाटून निघाली तर मग तो पेशंट सिरियस होतो.
हं. हं. हं, हं. हं. बापरे! बर. हं. हं. बर.
तर अशा वेळेस मग इलाज असा असतो की आपल्याला थांबावं लागतं, 1.5 महिना थांबावा लागतो.
हं. बर.
1.5 ते 2 महिन्यामध्ये हे अँटीबायोटिक्स वगैरे देऊन इकडचा जो इन्फेक्शन आहे तो हळूहळू हळूहळू 1.5-2 महिन्यामध्ये कमी होतं.
हं.
इथले जे सूज आहे ते कमी होते. सूज कमी झाल्यानंतर सर्व आतडी जे इथं आलेले आहेत ते सगळे आपापल्या जागी जाऊन बसतात आणि हे appendix सुटसुटीत पुन्हा नॉर्मलला येऊन थांबतं.
हं. हं. हं.
ह्या क्रियेला साधारण 1.5 ते 2 महिने लागतात. तोपर्यंत आपल्याला वाट बघावी लागते.
हं.
हे पूर्ण गाठ जिरायला पाहिजे, सगळे आतडी आपापल्या जागी गेले की नाही हे पुन्हा 1.5-2 महिन्यानंतर सोनोग्राफी करून बघायचं.
हं.
जर जिरलेलं असेल, ते गाठ सगळी पासून निघून गेली असेल तर मग लगेचच ऑपरेशन करून तो जो appendix आता एकटाच राहिलेला आहे त्याला पटकन ऑपरेशन करून दुर्बिणीद्वारे ते काढून टाकायचं. ही त्याच्या मागची पद्धत आहे. कधी कधी इथं पू पण जमा झालेलं असतं, मग अशा वेळेस ही गाठ पण असते आणि पू पण असतं. ऑपरेशन करून गाठ तर काढता येत नाही, ऑपरेशन करून पू काढता येतं.
बरोबर.
किंवा सोनोग्राफीमध्ये बघूनसुद्धा इथं जर पू असेल तर सोनोग्राफीमध्ये बघूनसुद्धा एक सुई घालून ते पू बाहेर ओढून घेता येतं. ही पण एक पद्धत आहे त्याच्यात, ज्याच्यामधून आपल्याला हा ह्या आजाराचा आपण इलाज करू शकतो.
मला एक सांगा, appendix आता तुम्ही एवढं सविस्तर सांगितलं, पूर्णपणे तो टाळता येतो का?
appendix टाळता येत नाही.
टाळता येत नाही.
अपेंडिक्समध्ये इन्फेक्शन टाळू शकत नाही, कोणाला होईल हे सांगता येत नाही. असं काही मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की ह्यांनाच होईल ह्यांनाच होणार नाही, असं काही नाही, कोणालाही होऊ शकतं.
पण मग विशेष काळजी काय घ्यावी?
विशेष काळजी काहीच घेता येत नाही, त्याच्यासाठी खास अशी काही वेगळी काळजी नाही.
काहीच घेता
तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला होणार नाही, तुमचं नशीब चांगलं असेल तर तुमचं झालं तरीसुद्धा मोठ्या तोंडाचं जर तुमचं appendix असेल तर नॅचरली इन्फेक्शन येईल आणि ते निघून जाईल.
बरोबर.
पण जर असं जर असेल तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणारच आहे.
डॉक्टरांनी अतिशय मोजक्या शब्दात आणि सविस्तरपणे आपल्याला अपेंडिक्सबद्दल माहिती सांगितलेली आहे. मला वाटतं पेशंटनी याचा निश्चितच विचार करावा. एखाद्याला तशी गरज भासली तर त्यांनी तातडीने वैद्यकीय सल्ला घ्यावा आणि आपल्या आजारावर मात करावी का नियंत्रण घ्यावं. धन्यवाद डॉक्टर.
धन्यवाद.
धन्यवाद.